कालचा निवडणुकीमध्ये विजय आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी झालेला आहे भाजपाचे आपल्या उमेदवार श्रीजा चव्हाण हे आज आभार प्रदर्शनाच्या निमित्ताने आज भोकर विधानसभा मतदार किशोर देशमुख आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष मंचामध्ये सर्व माझे किशोर स्वामी भाऊ लाडके उपस्थित बंधू भगिनी आणि सरकार कदाचित उद्या किंवा परवा लागायची शक्यता आहे बाप जनतेचे आभार मानले पाहिजे आज डोकर गुतखेड भारट अर्धापूर आणि चिकची गाडी चौरस्त्यावर गावाच्या बाहेर पाठीवर बऱ्याच गोष्टीच्या काठी घेऊन आज आम्ही अर्धापूरला आले तो आहो कालची निवडणूक राज्याकरिता महत्वाची होती जिल्ह्याकरता ही महत्वाची होती आणि मला अभिमान आहे तो जागा महायुतीच्या आक्षे जिल्ह्याच्या जागा नऊच्या नऊ महायुतीच्या आपण निवडून आणल्या आणि सुंदर एकोप्याचं दर्शन आपल्या जिल्ह्यामध्ये भाजपाची उभारी महायुतीची उभारी काम करत आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असणार आपलं महायुती सरकार केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या अमिलबाईंच्या आणि जे पी नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सगळ्या

गाड्याच्या गाड्या आल्या बॅगाच्या बॅगा आल्या माणसाची माणसं आली पण माझा माणूस हल्ला नाही डबलला नाही लोकांनी लोकांनी माझी साथ सोडली नाही लोकांनी माझ्यावरचं प्रेम कमी केलं नाही आणि या अशा प्रसंगाला जर आम्ही गेलो नाही केव्हा जाऊ अशा प्रकारची भावना अनेकांच्या मनावर लोकांनी घडून जातो या जिल्ह्याचा विकास करायचा असेल या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल आणि भोकर विधानसभा आपल्या भागाचा विकास करायचा असेल चव्हाण साहेबांशिवाय दुसरं जाऊन काय करणार असाही प्रश्न अनेक

श्री जया आमची गोभी आहे म्हणून ज्या श्री जया निवडून आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये आज डबल इंजिन सरकार आपलाय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं दिल्ली सरकार म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्थापन होणार महायुती सरकार ते डबल इंजिनचं सरकार आहे तुम्हाला चिंता करायची गरज नाही आमदार का आपल्या आल्या आमदार आपल्या आल्या आपल्या मतदारसंघाची मराठवाड्याची नांदेडची विकासाची जी काही गती होती ती गती कमी होणार नाही सरकार आपलं आलंय सरकार आपलं आलंय तर आलंच आहे पण महाराष्ट्रात सुद्धा आपलं सरकार आलेलं आहे की जाणीव प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे ज्या जे प्रश्न आपले मानून प्रलंबित आहे जे जे प्रश्न आपण मार्गी लागायचे आहे पण अनेक लोक प्रचाराच्या दरम्यान भेटे साहेब राहिलं नोंद आहे सगळ्या नोंदी आता याची प्रत्यक्ष कामाची सुरुवात मित्र करायची मी सी जे लागितलं एकही दिवस जवळचा काम नाही एकही दिवस वाया जाता कामा नाही एकोप्याने काम करू महाराष्ट्राच्या विधानसभा आणि आपल्या मंत्र्यांकडून आपल्या मंत्र्यांकडून आपल्या मुख्यमंत्र्यांकडून उपमुख्यमंत्र्यांकडून आपल्या जिल्ह्याचा प्रचंड हा जे काम आहे त्याला गती देऊ पैसे आणू आणि या भागाच्या का विकासाची कामासाठी पूर्ण मदत करू आपली बांधिलकी आपली बांधिलकी जी आहे विकासात्मक कामाशी आहे मित्र समोरची मंडळ कशी वशी निघाली सेनेमध्ये म्हणाले की प्रस्तावित सत्वा लोकांनी का अवस्था केली लातूरशी बघितली <laughs> लोकांनी ऐकलं पण लातूर मध्ये ऐकलं सगळं ऐकलं आमचे पाय जमिनीवर हो आहेत आमचे पाय जमिनीवर आहेत आम्ही लोक शांत आहे विचार करून निर्णय घेतो आम्ही हवेत जात नाही आम्ही हवेमध्ये हवेमध्ये प्रचार करणारी माणसं नाही आहोत सत्यता काय ग्राउंड रिअलिटी काय हे लक्षात घेऊन लोकांचा फोन आहे पीएचा पीएला फोन आहे तीन माणसानंतर चौथा निरोप घेतो एस एम एस करा एस एम एस करा शेतकरी एस एम एस येते का असा प्रकार आहे आणि तो नाना

पन्नास आमदार पन्ना शेचाळीस आमदाराच्या जोरावर मुख्यमंत्री यांना व्हायचं चांगलं <laughs> वाजवलं लोकांनी लोकांनी चांगलं वाजवलं सोळा मत सोळा आमदार त्यांचे दहा मत शरद दहा आमदार शरद पवारचे आणि वीस उद्धव ठाकरे वीस सोळा आणि दहा म्हणजे शेचाळीस झाले पन्नास सुद्धा होऊ शकले नाही हे महाराष्ट्र काय चालवणार आहे आता यांना पाच वर्ष पाच वर्ष फक्त आता त्यांना करा आता राम राम करा याच्याकडून महाराष्ट्राचं बोल काय फक्त आता येणार वरच्या शिव्या घालणार चालल्या जाणार त्याची अनुयायी हे सगळे जे फिरतात त्या कपूरचे पूजे का असतील ते या शेचाळीस चे चमचे काही कामाचे काही होणार नाही म्हणून यांच्या नादी लागून काही फायदा नाही मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय ऐकून समजून घ्यायचा पूर्ण अनुभव मला काय करू शकतात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असलेला माणूस कराडमध्ये पडतो याच्याकडे दुर्दैव काय आहे काय पथिराज चव्हाण काय दुखाने काय वाजवले बघितले काय आणि हे हवेतच चालणारे होते होते ये की हवे तर होते हे जमिनीवर पाय करत नव्हते यांचे म्हणून मला मित्र एवढं सांगायचंय लोकांना वाटलं अशोक चव्हाण चुकले अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले आणि अशोक चव्हाण चुकून निर्णय घेत नाही निर्णय घेतो आपण गरिबांच्या बरोबर आहोत कष्टकऱ्यांच्या बरोबर आहोत शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत तरुणांच्या बरोबर आहोत आणि लाणक्या बहिणीच्या बरोबर आहोत तुम्हाला ते झालंय तर भोकर विधानसभा मतदार सगळ्या राणत्या बहिणीने मतदान दाबून मतदान केलं आम्हाला काम करणारा सरकार पाहिजे आमची दिवाळी ज्याने घोड केली त्याला मतदानाने करू

ज्या काही आपल्याकडे आहे त्या तुमच्या बाजूला सांगा देश कुठे चाललाय महाराष्ट्र कुठे चाललाय याचा विचार करा आपण काय केलं पण याचा विचार करा अरे खासदार किती जागा सुद्धा सोळाशे मतांनी फक्त गेली पोस्टल बॅलेट मध्ये गेली पोस्टल बॅलेट मध्ये पोस्टाच जे काय मतदान ते कमी पडलं आपलं म्हणून गेली ईव्हीएम मशीन जागा पूर्ण आपलं मतदान आहे फक्त सोळाशे मत कमी पडली म्हणून ती जागा गेली तर खासदार सुद्धा आपला चिंता करू नका आणि म्हणून मला एवढं सांगायचंय कामाला सुरुवात केली आहे मुंबईला जावं लागलं त्या कारण मुंबई मध्ये आमदारांना विधी होणार आहे विधिमंडळामध्ये विधान भवनामध्ये जाऊ आमदारांना शपथ घ्यावी लागते उद्या किंवा परवा राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्या शपथ होईल त्यानंतर विधिमंडळाचं अधिवेशन होईल पहिले दोन तीन दिवस सगळे आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार यांचा शपथविधी होईल आमदार म्हणून शपथ घ्यावी लागेल मला राज्यसभेच मला दिल्लीला जावं लागेल तर मोदी साहेब म्हणजे गेला काय जायचं मुंबईला सर्व जातात मुंबईला आता मुंबईला जाऊन ही सगळी अमद प्रक्रिया आहे पूर्ण करण्याकरता कोणी काही जरी झालं असं म्हणल्या का तुम्ही कटुता येते जाणीव आहे मला गवा गवा तुम्ही शाब्दिक चकमक होते मला हात सोडून विनंती कसं विसरून जायचा सगळं विसरून जायचं कुठल्या भागले जायचं विसरून म्हणजे काय विसरून जायचं भाग्यात फक्त ठेवायचं कोण <laughs> खरा कोण खरा कामाचा आला आपल्या वेळेस हे लक्षात ठेवा कामाला आला त्याची किंमत आपण जरूर करू आणि जो सरकार इकडच जाते तिकडं होता रूप काय करायचं माहिती आहे माझ्याकडे होऊन त्यामुळे चिंता करू नका चांगल्याची नोंद आहे काम केल्याची नोंद आहे हे मला मुद्दाम सांगायचं इथे बसल्या तमाम माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय की सगळ्या गोष्टीची बाहेर काय नोंद आहे मी सहज सोडून नाही अभ्यास करणारा माणूस लक्षात ठेवतो प्रत्येक निर्णय अभ्यास केल्याशिवाय मी घेत नाही असंख्य मित्र आहेत आमचे ते सांगतात कुठे काय झालं कुठे काय झालं आहे माझ्याकडे सीआयड आहे ना माझी यांची सीआयडी नाही माझी सीआयडी सोडतो तरी सीआयडी सांगते मला काय चाललंय त्यामुळे सगळ्या गावांमध्ये रंगभेद काय म्हणजे भार काय ते मला माहिती आहे असं मित्र सांगायचं अधिक वेळ मी घ्यायचे नाही मला विमानाला जायचंय आपल्या सर्वांना काही लोकांनी हा लागले मी माफी मागेन आता मी थांबलो इथे विमान चुकायचं म्हणून त्यामुळे अधिक वेळ मी घेत नाही परंतु गाव न्याय गाव न्याय जेव्हा बैठक होते आजची बैठक फक्त ऐका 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 एक आजची बैठक जी आहे ती केवळ आणि केवळ तुमचे आभार मानण्यासाठी बैठक होती गावात जेव्हा येईल त्यावेळेस गावामध्ये येऊन सर्व्हिस